किरकोळ कारणावरून घर सोडलेली बारा वर्षांची चिमुकली एका महिलेच्या भूलथापांना बळी पडली. बांगलादेशहून थेट मुंबईत आली आणि मनाविरुद्ध वेश्या व्यवसायात ढकलली गेली. तीन महिन्यात पाच दहा नाही तर तब्बल दोनशे पुरुषांच्या वासनेची शिकार बनली.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील मानवी तस्करीचं आणि सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. यामधून एका बारा वर्षीय मुलीची सुटका करण्यात आली असून तिने या तीन महिन्यात जे काही भोगलं हे नरक यातनांपेक्षाही भयंकर होतं. आंतरराष्ट्रीय मानवी तस्करीचं हे रॅकेट कसं काम करत होतं आणि या मुलीची सुटका नेमकी कशी झाली, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा special report. Exodus Road India Foundation या मानवी तस्करी आणि अवैध वेश्या व्यवसाय संदर्भात काम करणाऱ्या संस्थेला एका बारा वर्षीय मुलीची माहिती मिळाली होती. या मुलीला बांगलादेशहून मुंबईत आणून वेश्या व्यवसायात ढकललं गेलं होतं. या संस्थेनं याविषयी शहानिशा करून सर्व माहिती क्राईम ब्रँचला दिली. त्यानंतर पोलिसांनी सर्व तपास करत छापेमारी करत या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. या ठिकाणाहून त्या बारा वर्षीय मुलीची सुटका करण्यात आली. या मुलीने दिलेल्या जबाबातून धक्कादायक गोष्टी समोर आल्या. ही मुलगी शाळेतील परीक्षेत एका विषयात नापास झाली होती. घरी गेल्यावर आई वडील ओरडतील अशी भीती तिला वाटत होती. घर सोडून जाण्याच्या विचारात असलेली मुलगी रस्त्याने एकटीच जात असताना तिला एका महिलेनं हेरलं. भरपूर पैसे कमवून देण्याचं आमिष दाखवलं आणि तिला बांगलादेशहून थेट कलकत्त्याला नेऊन विकलं. त्यानंतर या मुलीला विमानाने मुंबईत आणलं आणि मुंबईत एका वृद्ध व्यक्तीच्या घरी तिला ठेवण्यात आलं. त्या व्यक्तीच्या घरी तिच्यासारख्या आणखी आठ दहा मुली होत्या. या मुलीवर त्या वृद्ध व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केले, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंगही केलं आणि तीन महिन्यात तब्बल दोनशे पुरुषांबरोबर लैंगिक संबंध ठेवायला तिला भाग पाडलं गेलं. हा सगळा थरारक अनुभव एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशनचे श्याम कांबळे यांनी दिली.
नमस्कार, मी Shyam Kamble, Exodus Road India Foundation या अ, सेवा संस्थेचा मी संचालक आहे. आम्ही वेश्याव्यवसायामध्ये अडकलेले अल्पवयीन महिला, अल्पवयीन मुली व महिला यांची माहिती काढून ती पोलिसांच्या मार्फत अ, त्या महिला मुलींची सोडवणूक करून त्यांच्या पुनर्वसन करण्याचं काम आम्ही करत असतो. अ, गेल्या काही दिवसापूर्वी आम्हाला एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीची माहिती मिळाली आणि त्या अ, माहितीची आम्ही शहानिशा करून ती माहिती आम्ही मीरा रोड भाईंदर वसई अ, अंतर्गत अ, क्राईम ब्रांचच्या टीमला आम्ही ती माहिती अ, पुरवून त्या पोलीस टीमच्या माध्यम माध्यमातून त्या मुलीची आम्ही सुटका केली आणि सुटका केल्यानंतर एक भयंकर सत्य उघडकीस आलं, ते असं की ही बारा वर्षाची मुलगी ती मूळची बांगलादेश इथली आहे आणि ती परीक्षेमध्ये नापास झाली म्हणून घरी जात असताना ती खिन्न अवस्थेत जात असताना तिला तिच्याच गावची एक महिला मिळाली आणि तिनं तिचा ब्रेन वॉश केला आणि तिला सांगितलं, तू घरी न जाता माझ्याबरोबर चल, तू भरपूर पैसे कमवशील आणि छान जिंदगी जीशील. म्हणून ह्या मुलीने तिच्यावरती विश्वास ठेवला आणि त्या महिलेबरोबर ती गेली. त्या महिलेनं तिला बांगलादेशमधून भारतामध्ये कोलकाता येथे गैरप्रकारे तिला आणलं आणि कलकत्तामध्ये आणून त्या महिलेनं या बारा वर्षाच्या मुलीचे खोटी कागदपत्र बनवली आणि कलकत्तावरनं मुंबईला तिला विमानाने आणलं आणि विमानाने आणलं तर तिला नायगाव ते एका अपार्टमेंटमध्ये तिला डांबून ठेवण्यात आलं. मुलीचं सांगणं असं आहे की ज्या घरात तिला ठेवण्यात आलं त्या घरामध्ये एक वयस्कर व्यक्ती आणि सहा ते सात आणखीन मुली आढळून आल्या होत्या आणि या माणसाने, या वयस्कर माणसाने त्या मुलीला इंजेक्शन देऊन तिच्यावरती बलात्कार केला आणि बलात्कार करत असताना त्याचा तो व्हिडिओ बनवला. पोलिसांच्या टीमने आम्ही त्यांना रेस्क्यू केली आणि नंतर मुलीचं सांगणं असं होतं आणि तिच्या स्टेटमेंटवरनं नायगाव पोलिसांनी गुजरातला तिला तिच्या स्टेटमेंटवरती जिथे जिथे तिला वेश्यासाठी पाठवण्यात आला होता गुजरात आणि बाहेरच्या इतर शहरामध्ये, तर एक टीम गुजरात नाडियाड ते गेली आणि तिथे एक वॉन्टेड महिला या केसमध्ये पाहिली. तिच्या घरी रेड केल्यानंतर तिथं असं आढळून आलं की तिथे अकरा हजार कॉन्डमचे पाकिट मिळाले आणि त्या त्या महिलेने सांगितलं की या मुलीला मी गेल्या तीन महिन्यामध्ये दोनशे तेवीस कस्टमरना प्रॉस्टिट्यूशनसाठी मी दिलेलं आहे. ही भयानक परिस्थिती आहे आणि पोलिसांनी तिथं त्या महिलेची झडती घेतली. त्या घरामध्ये आणखीन एक बांगलादेशी मुलगी आढळून आली. आम्ही पोलीस कमिशनर आदरणीय निकेत कौशिक साहेबांना निवेदन करतो आपल्या मार्फत की साहेब, आपण अत्यंत छान काम केलेलं आहे, परंतु या मुलीचे जीवन बर्बाद करण्यासाठी अथवा एक्सप्लॉइट करण्यासाठी ज्या लोकांनी पार्टी केलं त्या सगळ्यांना कायद्याच्या धाक बसणं गरजेचं आहे. धन्यवाद.
या सेक्स रॅकेटच्या संबंधित दहा जणांना ताब्यात घेतलं आहे. तसेच या नरक यातनांमधून सुटका झालेल्या या बारा वर्षीय मुलीचं समुपदेशन सुरू आहे. दुसरीकडे या रॅकेटची पाळंमुळं कुठपर्यंत रुजलेली आहेत याचा तपास केला जातोय. आतापर्यंत या रॅकेटमध्ये किती मुलींना अडकवण्यात आलं, या मुली आता कुठे आहेत, या सगळ्याचा शोध घेतला जाणार आहे. यामध्ये अल्पवयीन मुलींचे खोटे कागदपत्र बनवणारे, त्यांची एका ठिकाणाहून दुसरीकडे तस्करी करणारे, या मुलींना विकत घेणारे आणि त्यांच्याबरोबर मनाविरुद्ध अत्याचार करणारे अशा सगळ्यांनाच यामध्ये कठोर शासन करण्याच्या दृष्टीनं पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत.
विरार परिसरात मानवी तस्करीचा अत्यंत भयानक प्रकार समोर आलेला आहे. विरारमधील नायगाव या विभागामध्ये एका बारा वर्षाच्या चिमुकलीवरती दोनशे पेक्षा जास्त लोकांनी अत्याचार केले.
जेव्हा या संदर्भातील माहिती एनजीओनी पोलिसांना दिली तेव्हा त्यांच्या संयुक्त कारवाईत त्यांनी आतापर्यंत बारा लोकांना अटक करण्यात आलेली आहे. घटना जर आपण ही घटना जर पाहायला गेलं तर ह्या घटनेमध्ये ही जी चिमुकली होती ही मूळची बांगलादेशची. जेव्हा तिला कमी मार्क मिळाले म्हणून ती घाबरली तेव्हा तिला एक महिला मिळाली. महिलांनी सांगितलं तू माझ्यासोबतच तुला चांगले पैसे देते. तेव्हा त्या महिलेला ती महिला तिला इथं कलकत्त्याला घेऊन आली. तिचे बोगस डॉक्युमेंट्स बनवले, तिचं वय एकवीस दाखवलं, बारा वर्षाच्या मुलीचं बोगस डॉक्युमेंट तिला एकवीस दाखवण्यात आलं. तेव्हा तिला तिला फ्लाईटने विमानाने तिला मुंबईत घेऊन आला. ती महिला मुंबईत घेऊन आली. त्याला तिला नाला सोपारा नाला सोपारामधील नायगाव ह्या विभागात ह्या नाय विभागातील फ्लाईटमध्ये फ्लाईटमध्ये तिला ठेवण्यात आलं. जेव्हा तिच्या फ्लाईटमध्ये गेली तेव्हा एक सिनियर सिटी एक ज्येष्ठ नागरिक बसलेला होता, त्यासोबत दहा मुली होत्या. तेव्हा त्या मुलीला त्या तो जो ज्येष्ठ नागरिक त्याला इंजेक्शन इंजेक्शन दिलेलं आहे. इंजेक्शन तिचे व्हिडिओज काढण्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. मात्र पोलिसांनी ही जी मुलगी आहे हिची ह्या तस्करीमधून सुटका केलेली आहे. आता फक्त जे एनजीओ आहे त्यांचं म्हणणं आहे जे कोण याच्यात आरोपी आहे त्यांच्यावरती त्वरित कारवाई करण्यात यावी असं एनजीओचं म्हणणं आहे. मात्र आता आता बघणं गरजेचं आहे पोलीस कोणावरती कारवाई करते हे आता पाहणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. मी धीरज घोलप, टॉप न्यूज मराठी, नायगाव.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.